नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. बरेच विद्यार्थी मित्र मला मेसेज करत आहेत की सर, तलाठी भरती कधी होणार? याच प्रश्नाचे उत्तर म्हणून मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. तर मित्रांनो, फक्त आपण त्याची किंमत अतिशय माफक ठेवली आहे, 555 रुपये. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, 1400 पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात 8 सब्जेक्ट असतील. वरती वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला 8 सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर 2023च्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील तुम्हाला. 2000 पेजेसची PDF भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला 100 दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज. मित्रांनो, या मागील व्हिडिओत मी सांगितले होते की जर भरतीच्या हालचाली जर जलद झाला तर जूनमध्ये ॲड येऊ शकते. परंतु विद्यार्थी मित्रांनो, मागील जी भरती झाली आहे त्या भरतीतील काही वेटिंग लिस्ट, काही जिल्ह्यांच्या वेटिंग लिस्ट ह्या क्लिअर व्हायच्या बाकी आहेत. त्या येत्या जूनपर्यंत क्लिअर होतील व त्यानंतर नवीन भरती प्रक्रिया सुरू होईल. मित्रांनो, बाजूला दिसत असलेल्या बातमीत असे सांगितले आहे की एकाच तलाठ्याकडे अनेक गावांचा कारभार आहे, त्यामुळे तलाठ्यावर कामाचे दडपण येत आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तलाठ्याच्या एकूण संपूर्ण राज्यात 2744 जागा रिक्त आहेत. एकूण रिक्त जागांचा तपशील सादर झाला आहे, म्हणजे आकृतीबंध तयार करणं चालू आहे. विद्यार्थी मित्रांनो, वरील सर्व माहितीचा आढावा घेऊन येत्या 6 महिन्यात किंवा वर्षभरात जाहिरात येण्याची शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे तुम्ही अभ्यासाच्या तयारीला लागा, आतापासूनच अभ्यास स्टार्ट करा. जेव्हा जाहिरात आली तेव्हा अभ्यास होत नाही हे समजून घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, मी ही फक्त एक शक्यता वर्तवत आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तलाठी भरतीचे प्रिपरेशन करायचे असेल तर तलाठी भरतीच्या सर्व प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. तुम्ही तेथे जाऊन क्लिक करा. प्रत्येक प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण केलेलं आहे. पुन्हा भेटूयात अशाच विविध अपडेटसह. तोपर्यंत tata, bye bye, see you. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.